शहरातील गल्ली नंबर चार बालाजी मंदिर परिसरात भर दिवसा एका तरुणीशी अश्लील वर्तन व छेडछाड केल्याचा प्रकार उघडकीस आलाय या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला होता काल संध्याकाळच्या सुमारास दोन तरुणांनी मध्यधुंद अवस्थेत एका तरुणीसोबत अशोभनीय वर्तन केलं याबाबत माहिती मिळताच शिंदे युवासेना युवा महानगर प्रमुख योगेश मराठे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून धाव घेत युवा सैनिकांच्या मदतीनं संबंधित तरुणांना पकडून चांगलाच चा चोप दिला असून पोलिसांच्या स्वाधीन केलंय या प्रकरणी शहर पोलिसांनी दोनही आरोपींना ताब्यात घेतलंय या घटनेवर प्रतिक्रिया देताना युवा सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश मराठे यांनी सांगितले की शहरात अशा प्रकारे महिलांवर होणारे अत्याचार खपवून घेतले जाणार नाही पोलिसांनी वेळेत कारवाई करावी अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरेल दरम्यान नागरिकांमध्ये या घटनेमुळे संतापाची लाट असून पोलीस प्रशासनानं अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर तात्काळ व कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात जा आहे कोचिंग क्लास वरून येत असताना गली नंबर चार येथून त्या जात होत्या तेथे दोन धर्मच्या आधी एक आमिर असा नामक व्यक्ती व त्याचा साथीदार हे त्या मुलींना आश्चर्य करत होते त्याचवेळी आमचे शिवसेनेचे शाखा प्रमुख देवेंद्र गायकवाड यांनी त्या, त्याला बघितलं त्यानंतर त्यांनी मला संपर्क साधला तेथून ते, ते मुलं पसार झाले त्यानंतर आम्ही त्यांचा शोध घेऊन त्याच ठिकाणी या धर्मजिहाद्यांना येऊन यांना चोप दिला बरेच दिवसापासून धुळ्यामध्ये धर्मजिहादा चालू आहे पंधरा दिवसापूर्वी पाच कंदील येथे व्यापाऱ्यांना या जिहद्यांकडून मारहाण करण्यात आली तसेच नुकतेच दोन दिवसापूर्वीही आपल्या देवपुरात काही धर्म आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवर दगडफेक करण्यात आली व आज भर बाजारपेठेत पेट विभाग सारखा असलेला आपला हा विभाग येथे या दोन तरुणांनी मुलींना असलेले हावभाव केले तसेच धुळ्यात मोठ्या प्रमाणात हा सुरू आहे तरी कोणाला कोणत्याही माता अडचण असेल तर त्यांनी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे येऊन तक्रार हे ये करू शकता आम्ही प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात जो कोणी असेल कोणीही धर्मजिहादी असेल त्याला मोठ्या प्रमाणावर चोप देण्यात येईल आणि पोलीस प्रशासनाला ही माझी विनंती आहे की आपण ही या आपल्या तर्फे गुन्हा दाखल करून घेण्यात यावा हीच विनंती जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम बरोबर झाले एक नंबर काय नाही एकच नंबर